नमस्कार, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news. मुख्य संपादक पत्रकार सन्माननीय श्री पप्पू गंधारे.
नमस्ते. माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी आम्हाला वेळोवेळी दिलेल्या निर्देशानुसार व आदेशानुसार आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता सेनापती बापट सभागृह पौड येथे पंचायत समिती मुळशी याच्या आरक्षण सोडत ही पार पडलेली आहे. संबंधित आरक्षण सोडतीकरिता माननीय श्री मनोज खैरनार, उपजिल्हाधिकारी हे निरीक्षक म्हणून उपस्थित आहेत. त्यांच्या निरीक्षणाखाली मला प्रदान केलेल्या अधिकारानुसार मी श्री विजयकुमार चोबे, तहसीलदार मुळशी यांनी आरक्षणाची प्रक्रिया ही पार पाडलेली आहे. संबंधित आरक्षण सोडतीद्वारे व दिलेल्या निर्देशानुसार पार पाडण्यात आलेले असून एकूण सहा निर्वाचक गणांमध्ये खालीलप्रमाणे आरक्षण हे राहणार आहे. त्याचा तपशील पुढील प्रमाणे राहणार आहे. 67 पौड हा जो निर्वाचक गण आहे तो सर्वसाधारण महिला याकरिता आरक्षित राहत आहे. 68 आंबडवेट हा जो निर्वाचक गण आहे तो नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला अशा प्रकारे प्रवर्ग राहणार आहे असं मी घोषित केलेलं आहे. 69 मान हा जो निर्वाचक गण आहे तो सर्वसाधारण महिला अशा प्रकारे आरक्षित हा ठेवण्यात आलेला आहे. 70 हिंजवडी हा जो निर्वाचक गण आहे तो अनुसूचित जाती महिला अशा प्रकारे आरक्षित ठेवण्यात आलेला आहे. 71 पिरंगुट हा जो निर्वाचक गण आहे तो सर्वसाधारण व 72 भुगाव हा देखील निर्वाचक गण जो आहे तो सर्वसाधारण करिता असणार आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. या कामी उपस्थित सर्वांचे मी आभार मानतो. यावेळी उपस्थित असल्याचे आभार मानतो व सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या माय मराठी 24x7 news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.